Ecology, humanology, ecology, humanology, ecology, humanology, ecology, humanology.
मी इथे निसर्ग अनुभवला. अग्नी, पृथ्वी, वायू, जल, आकाश. अक्षरशः मी लांब होतो तरी देखील मी अनुभवत होतो. पाण्याचा खळखळाट, वाऱ्याची रुणझुण, अक्षरशः म्हणजे अग्नी पण मी त्या कोमल खामकरच्या दोन जे दगड तिने एकत्र करून जे घासले ते इतकं जिवंत होतं की खरोखर माझ्यापर्यंत ती अग्नी पोहोचत होता. दिग्दर्शन अफलातून होतं. मला भावलेले तीन डॉट म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये निसर्ग, समाज आणि विकास याच्यामध्ये आपण कुठे आहोत आणि आपली भूमिका काय, हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आज यांनी उपस्थित केला. निसर्गाचा जिवंतपणा तो आपल्यामध्ये आहे आणि आपण निसर्गाचे घटक आहोत. तर आपण निसर्गात रमायचं की विकासाच्या भकासामध्ये पळून निघायचं?
प्ले में आपने बहुत खूबसूरती से स्टेजेस ऑफ इवोल्यूशन दिखाया और उसके हाथ पकड़ के जो विकास आया, उसने हमारी जिंदगी के लिए जो सबसे ज्यादा 5 तत्व जरूरी है उसका कैसे सर्वनाश किया है, बहुत ही अच्छी तरह से दिखाया.
ह्याच्यामधून हा संदेश मिळाला की निसर्गाकडे चला, आज त्याची खूप गरज आहे.
मंजुल भारद्वाज सरांमुळे हे नाटक जवळजवळ 72 दिवस युरोप दौरा करून इंग्लिशमध्ये नाटकं त्यांनी सादर केली आणि शिवाजी मंदिरमध्ये आपण हेच नाटक इंग्लिशमधून ट्रान्सफर करून मराठीमध्ये त्यांनी हे इथं आपल्या सर्वांसाठी इथं सादर केले आहे.
मला नाटकामधून तुमचा जो मेसेज आहे की विकास हवा पण तो मानवाला संपणारा नसावा, हा जो उद्देश आहे खरंच तो प्रत्येक समाजातील व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे.
स्वतः ऍक्टिंग करते, पण इथे येऊन हा ऍक्ट पाहिल्यावर मला असं वाटलं माझी सारी आवड त्यांच्यावर म्हणजे मी उधळून द्यावी, इतकं म्हणजे त्यांनी जीव ओतून काम केलंय. आणि हॅट्स ऑफ सर तुम्हाला पण, की दिग्दर्शन आणि जो मेसेज प्रॉपर जायला पाहिजे, शॉर्ट अँड स्वीट आपण म्हणतो ना, आणि हृदयाला भिडणारा असा हा मेसेज की कुठं थांबावं. हा ऱ्हास करण्यामध्ये आपण पण सगळे कारणीभूत आहोतच ना. कुठं थांबावं हे माणसाला कळालं पाहिजे. मला एक फ्लॅट आहे, दोन फ्लॅट आहे, इनफ. मला दोन मुलं आहे, इनफ ना. मग त्या मुलांसाठी मी 4 घरं 5 घरं ही का घ्यावीत? 50-100 झाडं तोडून मी रॉ हाऊसेस का बांधावीत? एक छोटंसं रॉ हाऊस आणि 50 झाडं मी का नाही लावू शकत? हे आपल्या जनरेशनचं काम आहे. आणि हा मेसेज मगाशी सरांनी जो दिला तो टीनेजर पासून, स्मॉल किड्स पासून आपल्यापर्यंत बांधील आहोत. माझ्या सुनबाईच्या पोटात छोटं बाळ आहे, त्याच्यापर्यंत पण हा मेसेज गेला असेल.
विकासबद्दल खूप बोललं गेलं, पण विकास जसा वाढतो तसं प्रदूषण वाढतंय, कचरा भयंकर प्रमाणात वाढतोय आणि जीवसृष्टी आणि सगळी नैसर्गिक संसाधनं कमी होत आहेत. माझ्या मोठ्या मुलाला 10वीची त्याची प्रिलिमची परीक्षा झाल्या इथे उचलून घेऊन आलो.
हेच समजवायला, कारण गेले 3-4 वर्ष त्यांना हेच समजावतोय.
आदिवासी आणि जंगलाबद्दल ताई आपलं मनोगत सांगत होते, त्यावेळेला आरेची जी घटना घडली त्याच्या आठवण मला झाली. रात्रीच्या वेळेला ह्या लोकांनी ती झाडं तोडली आणि त्यावेळेला आपला जीव कळवळला. अरे जंगल म्हणजे तुम्हाला काय वाटलं, नुसती झाडं आहेत काय? त्या झाडाची आणि जंगलाची एक संस्कृती असते, एक ते जग असतं, तिथं अनेक पक्षी असतात, तिथे अनेक प्राणी असतात, तिथे कीटक असतात. आणि हे असं एका क्षणामध्ये तेव्हा तुम्ही उद्ध्वस्त करता, तेव्हा मनाला कुठेतरी दुःख होतं. अशी घटना घडल्यावर ह्या जंगलात राहणाऱ्या माणसाचं काय होईल याचा विचार तुमच्या डोक्यामध्ये येऊ नये काय? आणि हे अशी जी म्हणजे हृदय शून्य माणसं तिथं जेव्हा जमतात तेव्हा ह्या देशाचं किंवा ह्या जगाचं विध्वंसच होणार असं मला वाटतं. आणि ते होऊ नये याच्यासाठी या लोकांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचं खरोखरच अभिनंदन करणं आवश्यक वाटतं.
Trees and plants and water and air and soil and space. झाड, जंगल, माती, हवा, पाणी, पाणी, अंतर.